एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून असं वाटत असेल मी कुठे चालले. आपल्यासोबत कोण कोण आहे मी दाखवू बघा. सगळ्यांची ओळख करून देते. आम्ही चाललोय आमच्या क्लासच्या काकीने भेटायला. आमची सगळी जुनी बॅच आहे. आता ते जरा लाजतायत, ते लाजतील थोडे, तर आपण समजूनच घेऊ. अर्धी लोकांना रडवलंय पण अर्ध्याने आम्हाला रडवलंय, अशी पण लोक आहेत. चला दाखव. ते घराच्या बाहेर होत आणि ह्यांचे गोंधळ चालू आहे नुसता. आहोत आपण कोणा कोणाकडे आलोय दाखवू का बघा.
ए फोटो काढ, बर्थडे झालाय पण.
काकी कशा आहेत?
काकी एक आहे. ए थांब जरा.
सुरू झालं यांचं काम. भेट एक मेंबर आला आहे. कोण आलाय? आलाय आलाय आमचा एक मेंबर आला आहे. सगळ्यांची ओळख करून देते मी तुम्हाला. बघ कोण कोण. हा बघा, हा आहे संस्कार. कसा आहे संस्कार?
संस्कार लय मार खाल्लाय.
संस्कार आणि मी खूप मार खाल्लाय काकींचा. तो आता शांत आहे. आता तुम्हाला सगळं खूप शांत आहे, असं काही नाही. मस्ती करायला एक नंबर आहे, माझ्यासोबतच आहेस मस्ती करायला. आणि ह्याचं असं मी तुम्हाला सांगू, ह्याची आणि माझी तर आम्ही शाळेमध्ये एका बाजूला बेंचवर बसायचो आणि भांडायचो. कसं भांडायचं तनिष्का? पण आता आता आम्हाला खूप आठवण येते.
जसं भांडतात तसं.
आता त्याला खूप आठवण येते माझी. बोलतो तुम्हाला तुझी आठवण येते, येते ना आठवण?
नक्कीच.
आता आणि आता तनू तनू तनूच माझं पण पहिले कोण होतं, मी पहिल्या क्लासमध्ये एकटी तेव्हा तनू आली तेव्हा मी आणि तनू एकसोबत होतो.
मला भीती वाटायला लागली भावा. आणि बोलीन माझ्या भाऊ उद्या घरासमोर पबजी.
ए चूप. तनू कशी आहेस? आठवण वगैरे आली का माझी एवढ्या वर्षात?
सगळ्यात जास्त मार क्लासमध्ये नाही खाल्लाय.
आणि आदिती आदिती लेट आली पण ती पण अजून आहे सोबत. ह्यांना सगळ्यांना ओळखतात, सगळे ओळखत होते. आम्ही सगळे एकाच शाळेत होतो. तनूने केलाय, मी तर तळ्यात होती, पण तनू बोलली भेटायचं म्हणून आज भेटलो. Thank you तनू, तुझ्यामुळे भेटलो.
काकीचं पोझिशन.
आणि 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 सगळेजण आले, संस्कार, तनिष्क. हे तुला बरं वाटलं ना आज भेटलो तर?
एकदम छान वाटलं.
ना भेटला ना का खूप गप्पा मारतो, खूप सगळं विचारतो मला. आणि आता काय बोलत नाही. संस्कार तर खूपच दिवसांनी भेटलाय, तनू पण खूप दिवसांनी. बघू आता आम्ही आता जरा गप्पा मारतो. सर बोलण्यामध्ये की आम्ही केक आणलाय आणि ते केक कापायला दिसत. केक कापते. चला, आहेत आपली गँग तर आहेत सगळी. फोटोग्राफर रेडी आहे, बोलायला रेडी आहेत आपल्या आवाज. चला, कोण नाही बोलत केक कापत.
Happy birthday काकी.
Birthday to you, happy birthday. कसे फिरवत आहेत? रडू नका रे प्लीज, रडायला येईल आम्हाला पण. आता संपतच नाहीत. फोटो किती पण काढला तरी कमी. आता ह्यांचा फोटो काढणं चालू आहे, आमचं झालंय. तनू काढून दमली, आता तनू बसले, आता आदिती काढते.
ना त्याच्यामध्ये संस्कार.
बघा किती संस्कार कामं करतोय, सगळ्यांना केक वाटतोय. आणि ही दोघांचं काहीतरी वेगळंच चालू आहे तिकडे. आदिती काय बोलत नाही, आदितीला दुःख होतंय जरा, सगळे असे भेटले एकत्र मग होतं दुःख माणसाला.
काय करतो हा बरोबर.
खातोय आम्ही आता सगळेजण. या सगळ्याच. तनूला घाई आहे ना, म्हणून जर आता घाई झाली. तनू काकी पण खातायत. मगापासून आम्हाला भरवलं आणि आता काय खातोय आम्ही फायनली. काकी आम्हाला बाहेरपर्यंत सोडायला आलेला. बाय काकी, भेटू लवकरच परत.
काकी जातो.
चला बाय. आता आपापल्या घरी. बाय तनू, बाय. ए बाय, भेटू लवकर.
Bye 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 bye.
संस्कार, मज्जा आली ना?
जय हिंद. मजा आली, मजा.
बाय बाय, चला बाय. आता सगळे गेले. बाय दीदी, मज्जा आली ना? आमचं भेटणं, क्लास, आमची सगळी जुनी बॅच क्लासमधली आणि काकींसोबतची मज्जा मस्ती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.